आजचा दिवस काही साधा नाही. ज्याने हे शब्द ऐकलेत तो नशीबवान आहे, कारण प्रभूंच्या कृपेशिवाय कोणीही श्रीपाद श्रीवल्लभ सारामृत ऐकू शकत नाही. या क्षणी तुम्ही जिथे आहात त्या ठिकाणी, त्या वेळेला प्रभूंच्या अदृश्य कृपाछायेत तुमचं मन ओढलं गेलं आहे. हा आवाज केवळ एक कथानक नाही, हे साक्षात्काराचं दार आहे. ज्याने मनापासून ऐकलं त्याच्या अंतःकरणात प्रभू उतरतात. जगात अनेक कथा आहेत, पण या कथेची सुरुवात होताच काळ थांबतो, कारण ही कथा त्या महापरमात्म्याची आहे ज्यांनी आपल्या स्वरूपातच दत्तात्रेयांच्या त्रिदेवत्वाला प्रकट केलं. हेच श्रीपाद श्रीवल्लभ. त्यांचं नाम घेताच पाप क्षीण होतं, मन शुद्ध होतं आणि आयुष्याचं ओझं हलकं वाटू लागतं. दूर पीठापूर नावाचं एक दिव्य स्थान आहे. तिथल्या वाऱ्यातही मंत्र आहेत. तिथल्या नदीत स्नान केलं की ती नदी आपोआप प्रभूंच्या नामाचा उच्चार करते. त्या भूमीत एक साधा पण पवित्र काळ होता, जिथे प्रभू स्वतः अवतरले, श्रीपाद श्री वल्लभ या रूपात. भक्तांचं दुःख पाहून त्यांनी आपलं जीवनच यज्ञ केलं. जो कोणी त्यांच्या चरणाशी झुकला त्याचं नशीब बदललं. आज आपण त्या दिव्य सारामृत ग्रंथाचं श्रवण करणार आहोत, जो फक्त लिहिलेला नाही तर प्रभूंच्या कृपेने प्रकट झालेला आहे. या ग्रंथात प्रत्येक ओळीत अनुभव आहे, प्रत्येक शब्दात अश्रूंची ओल आहे आणि प्रत्येक अध्यायात श्रीपाद प्रभूंच्या करुणेचं तेज आहे. या क्षणी फक्त डोळे मिटा, मनात एवढंच म्हणा, श्रीपाद श्रीवल्लभ चरणकमलार्पणमस्तू, आणि स्वतःला त्या युगात नेऊन बघा जिथे एक भक्त प्रभूंची कथा सांगत बसलेला आहे आणि सभोवताली वारेसुद्धा थांबले आहेत ऐकायला. तुम्हीही त्या क्षणाचा भाग आहात, कारण तुम्ही ऐकणार आहात प्रभूंचं सारामृत, ते अमृत जे मन शुद्ध करतं, कर्म शांत करतं आणि आत्म्याला परमात्म्याशी एकरूप करतं. जर तुम्हाला वाटतं की हा आवाज तुम्हाला आतून हलवत आहे, तर समजा प्रभूंचा स्पर्श तुमच्यापर्यंत पोहोचला आहे. म्हणूनच भक्तांनो, या दिव्य प्रवाहात सहभागी व्हा, प्रभूंच्या प्रेमाचा प्रसार करा, व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि प्रभूंच्या परिवारात सामील होण्यासाठी सबस्क्राईब करा. कारण पुढील क्षण म्हणजे केवळ कथा नाही, तो एक अनुभव आहे, एक आवाहन आहे आणि एक परमसत्याचं प्रकट दर्शन आहे. चला, आता आपण प्रवेश करतो त्या दिव्य अध्यायात, जिथे श्रीपाद श्री वल्लभ प्रभूंचा जन्माचा, त्यांच्या चमत्कारांचा आणि कृपाप्रवाहाचा आरंभ होतो.
मित्रांनो, तुम्हाला प्रभूंचे संदेश ऐकायला आवडत असतील तर आत्ताच व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये प्रभूंच्या नामाचा जयघोष करा. श्रीपाद श्रीवल्लभ दिगंबर दिगंबर श्रीपाद वल्लभ दिगंबर.
अध्याय आठमध्ये सांगितला गेला आहे कर्मरहस्य. निरंतर श्रीपादांचे नामस्मरण व ध्यान केल्याने येथील परिसरातील वातावरण शुभप्रद आणि पवित्र अशा स्पंदनांनी भरले आहे. जन्मतः नरसावधानी ब्राह्मण असले तरी त्यांच्या घरात बहुतेक मानसिक आणि आध्यात्मिक स्पंदने विषपूरित असल्याकारणाने तेथील वायुमंडल कलुषित झाले होते. या कारणानेच श्रीपाद प्रभूंनी त्यांच्या आतिथ्याचा स्वीकार केला नाही. यातील हे रहस्य आहे बरे का? जीव परिणामक्रमाने किंवा विपरिणामक्रमाने कर्मसूत्राच्या अनुसार जन्म घेण्यास वर्ण आवश्यक आहे, नाही का? यासाठी वर्णाश्रमाची रोजना झाली. ध्रुवरहवासी असून सुद्धा त्याला ब्रह्मज्ञानाची अत्यंत जिज्ञासा लागली होती. परिणामक्रमाच्या कुरवपुरी श्रीपाद प्रभूचे दर्शन झाले व अमोघ अशा अनुग्रहाची प्राप्ती झाली. नरसावधानी सुद्धा श्रीपाद श्री दत्तात्रयांचे अवतार आहेत हे जाणण्यास त्यांना कित्येक वर्षे लागली. हे जाणल्यानंतर सुद्धा साधनाक्रमाशिवाय श्री दत्तांच्या अनुग्रहास प्राप्त होणे अशक्य होय. यावर मी म्हणालो, स्वामी, आपले म्हणणे असे आहे की प्रत्येक जीवकणामध्ये बदल घडत असतो, तर प्रत्येक जातीस एक आत्मा आहे काय? पार्वतीदेवी ही हिमपर्वताची कन्या असे म्हणतात. असे म्हणण्याचे कारण काय? यावर तिरुमलदास म्हणाले, प्रत्येक जातीस एक आत्मा असतो, तो शक्ती स्वरूपात असतो. ती शक्ती दिव्यात्मा असल्या श्री दत्तप्रभूंच्या मधून बाहेर आलेली आहे. सदैव या शक्तीचा संबंध परमात्म्याशी असल्या कारणाने ती महाशक्ती होय.
या शब्दाचा अर्थ तू जो समजतोस तसा नाही. जिवंत व्यक्तीमध्ये जसे चैतन्यवंत असे जीवकण असतात असा आहे. त्याचप्रमाणे सामूहिक म्हणजे सांघिक व्यक्तिमत्वामध्ये असलेल्या प्रत्येक व्यक्तीचे शक्ती, सामर्थ्य, गुणगण अंतर्लीन होऊन असतात. तसेच प्रत्येक गावास, प्रत्येक शहरास, प्रत्येक राष्ट्रास एक आत्मा असतो. आपण राहतो त्या भूमीस सुद्धा आत्मा आहे. भूमीची जी अधिष्ठान देवता तीच आपण भूमाता असे म्हणतो. तिच्यातील आत्म्याचे, परमात्म्याचे अंश असल्याकारणाने ती मानसिक संबंध असलेली महाशक्ती आहे. तसेच हिमपर्वताच्या ठाई अधिष्ठित असलेल्या देवता शक्तीस हिमवंत असे संबोधित करतो. त्या हिमवंताची पुत्री हेमवती होय. सर्वसाक्षी सूर्य भगवानांचे पुत्र यमधर्म असे मानल्यास जीवराशीच्या शुभाशुभ कर्मानुसार न्याय करून पाप्यांना शिक्षा करणारी देवता शक्ती आहे असा अर्थ होतो. जगातील सारे प्राणी मात्र आपापले कार्य करण्यासाठी सूर्यापासून ऊर्जा प्राप्त करतात. आकाशात विराजमान असलेले सूर्यबिंब वेगळे व त्याच्यात अधिष्ठित असलेले देवता स्वरूप देवतात्मा वेगळे. श्रीपाद वल्लभवयाच्या तिसाव्या वर्षी गुप्त होतील असे मी तुला सांगितले होते. ते अनंत कोटी ब्रह्मांडात असलेल्या अणुरेणूंमध्ये विलीन होतील. ते सर्वांतर्यामी आहेत ना? पुन्हा विलीन होणे म्हणजे काय असा प्रश्न तू विचारू शकतोस. ते सर्वांतर्यामी असले तरी त्यांच्या शक्तीच्या प्रभावापासून थोड्या अंतरावर कोट्यावधी ब्रह्मांडे आहेत. त्या ब्रह्मांडांतील परिभ्रमणांचे व्यवस्थीकरण करण्याच्या उद्देशाने त्यांच्या शक्तिप्रभावाने त्या ब्रह्मांडांनाच आपल्याजवळ आकर्षित करतात.
संपूर्ण सृष्टीत परिणाम दशेत एखादी विपत्कारी स्थिती उत्पन्न झाली असता श्री दत्तात्रेयांचा अवतार होते. चुंबक लोहाचे आकर्षण करते, परंतु लोहावर मालिन्य असल्यास चुंबकाची आकर्षण करण्याची शक्ती अत्यंत बलहीन होते. मलिनत्वास नाहीसे करून सृष्टीतील प्रत्येक अणूचे आकर्षण करून विश्वपरिणामास नूतन दिशा देण्याचा संकल्प जेव्हा होतो त्यावेळेस मात्र असे अवतार होतात. पंचकन्यांचे विवरण. तेव्हा मी म्हणालो, स्वामी, अहल्या द्रौपदी सीता तारा मंदोदरस तथा पंचकन्यां पठेन्न नित्यम महापातकम नाशनम असे म्हणतात. हा विषय मला सुलभ रीतीने समजत नाही, म्हणून ह्याचे विवरण करावे ही प्रार्थना. तिरुमलदास यावर म्हणाले, अहल्येवर इंद्र मोहित झाला होता व तिला प्राप्त करण्यासाठी त्याने मायेचा उपयोग केला. कुक्कुट रूप धारण करून त्याने बांग दिली. पहाट झाली असे समजून गौतम ऋषी अनुष्ठानास बाहेर गेले. पतिव्रता असल्याकारणाने इंद्र अहल्य स्पर्श करू शकत नव्हता. इंद्रदेवता देवशक्ती संपन्न असल्याकारणाने त्यांनी अहल्येच मायेची अहल्या उत्पन्न करून त्या मायेच्या अहल्येशी समागम केला. माया अहल्येच्या शरीरातील जीवाणू इंद्राच्या तीव्र अशा इच्छेमुळे उत्पन्न झाली होती. माया अहल्या व इंद्र समागमी असता गौतमाने पाहिले व क्रोधित होऊन त्या दोघांस शाप दिला. अहल्या म्हणाली, हे मुनिवर, आपण हे काय केले? अध्यात्मात अहल्या गौतमापेक्षा उच्च स्तरावर होती. अहल्येच्या शापामुळे गौतम ऋषी बारा वर्षपर्यंत भ्रमिष्ठ होऊन तदनंतर शिवार्चना करून स्वस्थ झाले. अहल्येची मनशक्ती जड झाल्याने तिचे शरीर पण जडत्व पाहून शिळा झाली. श्रीरामाच्या चरणास स्पर्श करून अहल्येचं शाप विमोचन झाले, म्हणून अहल्या परमपवित्र आहे असे जाण. अहल्येचे शाप विमोचन झाले म्हणून अहल्या परमपवित्र आहे असे जाण. शापग्रस्त झालेला इंद्र पंचपांडव म्हणून जन्मास आला. पाच रूप पाच मन असले तरी त्यांस आधारभूत असलेला आत्मा एकच. हा एक विचित्र असा विषय आहे. शचीदेवीचा आविर्भाव यज्ञकुंड द्रौपदीच्या रूपाने झाला. ती अयोनिजा आहे. खऱ्या सीतेस अग्निदेवाने आपल्या गर्भात लपविले व मायेच्या सीतेस रावणाने लंकेस नेले. अग्निप्रवेश केल्यावर मायेची सीता गुप्त झाली व खरी सीता बाहेर आली, म्हणून सीता महापतिव्रता आहे असे जाण. भूचक्रात बारा राशींमध्ये सत्तावीस नक्षत्र आहेत. या सत्तावीस नक्षत्रांची जी अधिष्ठाता देवता आहे तिचा जन्म तारादेवी म्हणून झाला. ती भर यौवनात असताना गुरुग्रहाचे अधिष्ठाता देवता असलेले बृहस्पती मोहित झाले व तिच्याही विवाह केला. वृद्धपती यौवनावतीस तृप्त करू शकत नाही हा विषय धर्मविरुद्ध आहे, म्हणून विवाहासमयी केलेल्या शपथेचे उल्लंघन झाल्यास क्षती नाही. तारादेवीच्या मनात बृहस्पतीविषयी कधीच पतीचे भाव उत्पन्न झाले नव्हते. तारादेवीच्या मनात पतीचे भाव उत्पन्न करण्याची जबाबदारी बृहस्पतींची होती. तसे न करता सकल धर्माचे ज्ञाते असलेले बृहस्पतीने धर्मविरुद्ध आचरण केले.
तारादेवीच्या शरीरातील जीवाणूंचे तिच्या मनप्रवृत्तीप्रमाणे बदल घडले. तिच्या मनात चंद्राचे रूप स्थिर झाले असून तिचे हृदय चंद्राधीन झाले होते. याप्रमाणे बदल घडलेली तारादेवी व पूर्वी बृहस्पतीस विवाह केलेली तारादेवी भिन्न होत. म्हणून ताराचंद्र यांचे मिलन हे धर्मविरुद्ध नाही. सृष्टी नियमाप्रमाणे सत्तावीस नक्षत्रांतून भ्रमण करणे हा चंद्राचा धर्म होय, गुरुग्रहाचा नव्हे. जर गुरुग्रहाने असे केल्यास धर्मविरुद्ध होईल. कुठल्याही धर्मविरुद्ध कार्याची अधोगती होते. म्हणून सत्तावीस नक्षत्रांची अधिष्ठान देवता तारादेवी चंद्रमंडलाचे अधिष्ठान देवता असलेल्या चंद्रास पाहणे हाच धर्म आहे. बाबारे, या धर्मसूक्ष्मास अनुसरून तारादेवी महापतिव्रता होय. भीष्माचार्य शरशय्येवर असता युधिष्ठिरांचा हितोपदेश केला. भीष्म म्हणाले, कुकर्म घडत असता शक्यतो त्याचा विरोध केला पाहिजे किंवा अधर्म घडत असलेल्या त्या स्थलाचा त्याग केला पाहिजे. यावर द्रौपदी खुदक्कन हसली. त्यावर भीष्म म्हणाले, ज्यावेळी द्रौपदीचा मानभंग झाला त्यावेळी माझे वागणे अनुचित होते, कारण त्यावेळी मी दुर्योधनाच्या आश्रयात होतो. त्याचे अन्नसेवनाने माझे रक्त कलुषित झाले होते व बुद्धी भ्रष्ट झाली होती. आता ते कलुषित रक्त माझ्यात नसून बुद्धी कल्मषरहित झाली असून ज्ञानोदय झाला आहे. जीव परिणाम दशेत अनेक जन्म घेत असतो. थोड्या जन्मातील स्त्री तर थोड्या जन्मात पुरुष. मानव जन्माव्यतिरिक्त पशुपक्षादींचा सुद्धा जन्म घेतो. जन्मांतरी मंदोदरीचा पुरुष जन्म होता. त्या जन्मातील तिला एक चंचल स्वभावाचे, एक दुष्ट स्वभावाचे
व एक मृदू स्वभावाची अशा तीन पत्नी होत्या. इहजन्मी चंचल स्वभावाची पत्नी वानर होऊन वाली झाला, दुष्ट स्वभावाची पत्नी राक्षस होऊन रावण झाला व मृदू स्वभावाच्या पत्नीचा बिभीषण म्हणून जन्म झाला. कल्पांतरी हे तिघे मंदोदरीचे पुरुष जन्म असता तिचे पत्नी होते. तर ती या जन्मी चंचल वृत्ती असलेला वाली ह्याची पत्नी झाली व त्यापासून अंगदाचा जन्म झाला. तदनंतर दुष्ट प्रवृत्ती असलेल्या रावणाची भार्या झाली. रावण संहारानंतर मृदू स्वभाव असलेल्या बिभीषणाची पटराणी झाली. तर वालीची पत्नी असताना, रावणाची पत्नी असताना व बिभीषणाची पत्नी असताना तिच्यातले जीवाणू भिन्न होते. म्हणून मंदोदरीसुद्धा महापतिव्रता होय. तेव्हा मी म्हणालो, स्वामी स्त्रीस एकच पती किंवा पुरुष एकपत्नी व्रत असला पाहिजे असे म्हणतात, तर बहुभार्या किंवा बहुभर्तृत्व निंदनीय आहे ना? कर्मचक्र परिणामहा तिरुमलदास म्हणाले, तुझे म्हणणे खरे आहे. एखाद्या पुरुषाने विनाकारण पत्नीस त्रास दिला तर सप्तजन्मापर्यंत बालविधूर होतो असे सांगितले आहे. एखादा पुरुष चार पाच स्त्रियांची विवाह केल्याने पुढील जन्मी हा पुरुष स्त्री जन्म घेतो व त्या चार पाच स्त्रिया त्यांची कामवासना व संस्कार क्षीण न झाल्याने पुरुष जन्म घेऊन त्या स्त्रीचा उपभोग घेतात. एका जन्मी असे झाल्यास व्यभिचार दोष घडतो.
जर विविध जन्म घेऊन प्रत्येक जन्मी एकाशी विवाह केल्याने दोष नाही, हा कालचक्राचा प्रभाव आहे. असल्या कित्येक आश्चर्यकारक घटना या महाचक्रात घडत असतात. स्त्री जन्म घेतल्यास त्या जन्मासंबंधित धर्माचे आचरण केले पाहिजे. पुरुष जन्म घेतल्यास त्या जन्मासंबंधित धर्माचे आचरण केले पाहिजे. पती पत्नीमध्ये कलह उत्पन्न करणाऱ्या व्यक्तीचा पुढचा जन्म स्त्री अथवा पुरुष न होता नपुंसक होतात व संसार सुखास वंचित होऊन दुःखी होतात. मांसाहार निषिद्ध आहे. समजा एखादी व्यक्ती एका शेळीचा वध करून चार चौघाबरोबर मांसाहार करते, त्या शेळीस प्राणोत्क्रमण समयी अत्यंत पीडा होते. तिचे पीडित स्पंदन वायुमंडलात वावरत असतात. बाबरे वायुमंडलात पीडामय व आनंदमय स्पंदने असतात. सत्कर्मांमुळे आनंदमय स्पंदने व दुष्कर्मांमुळे पीडामय स्पंदने उत्पन्न होतात. मृतशेळीने मारून खाल्लेल्या चार चौघा मानवांचा सूड घ्यावा अशा इच्छेने प्राणत्याग झालेल्या कारणाने मानव जन्म घेते व मांसभक्षण केलेल्या मानवांचा शेळीचा जन्म होतो. म्हणून मानवांनी क्षमागुणाचे अवलंबन केले पाहिजे. सात्विक व्यक्ती शेळीस पाहिल्यावरही त्याचे मांस भक्षण करू इच्छित नाही. जरी ती शेळी पूर्वजन्मी मारलेल्या मनुष्यास क्षमा करील तर त्या शेळीस प्राणदान केल्याचे पुण्य लाभून तिचे कर्मचक्र थांबते. पीठिकापूरच्या रहिवाशांचे सामूहिक पुण्य व सामूहिक पाप एकाच वेळेस फलित झाल्याने श्रीपाद श्रीवल्लभांचा जन्मास कारणीभूत झाली. पुण्यवान लोकांनी श्रीपादां श्री दत्तप्रभू असल्याचे जाणले व अधिक पुण्यफल प्राप्त करते झाले, तर पापी जन श्रीपाद श्री दत्त असल्याचे नाकारून अधिक पापाचे भागीदार होते झाले. श्री दत्ताची आराधना करीत असून श्रीपादांची निंदा करणाऱ्यांस रौरवादी नरकाची प्राप्ती होते. विषय न समजल्यास मौन धारण करणे उचित होय, पण त्या दिव्य भव्य अशा मंगल स्वरूपावर निंदापवाद लाडणे योग्य नव्हे. त्यांच्या मुखांस मंगलारती करीत पायांवर खिळे ठोकणारे असे लोक सुखव्याधींनी ग्रस्त होतील. एवढेच नव्हे, श्री दत्तात्रेयांनी आपल्या अनुग्रहाने एक विचित्र अशा योगशक्तीचा समावेश केला. पुण्यवान जनांस केवळ नामस्मरणाने अप्रयत्नाने सर्व मनोरथ पूर्ण होत, तर पापी जन श्रीपादांची निंदा केल्याने त्यांच्यावर नाना प्रकारचे विघ्न व अनिष्ट कोसळत. श्रीपादांचे अग्निस्वरूप आहे. त्यांनी धारण केलेले अग्निवस्त्र होय. ते पवित्र योगाग्नी स्वरूप असून त्यांच्या पादुकांचा महिमा वर्णन करण्यास युगेही कमी पडतील. वेद उपनिषद सुद्धा त्यांच्या पादुकांचे वर्णन करण्यास असमर्थ आहेत. किती युग झाले, किती कल्प लोटले, केवढे वेळा सृष्टी स्थिती लयक्रम पूर्ण झाले, पण श्रीदत्त ते श्रीदत्तच आहेत. ते अद्वितीय असून साक्षात श्रीपाद श्रीवल्लभ आहेत. सृष्टीतील प्रत्येक अणू या परमसत्याचे साक्षीदार आहेत. स्वयंभू दत्ताची पुनःप्रतिष्ठा. श्री पीठिकापुरास एका अवधूताचे आगमन झाले. ते उन्मत्त अवस्थेत असलेले सिद्धपुरुष होते. त्यांचे वागणे अतिविचित्र होते. कोणास आशीर्वाद द्यायचे असले तर शिवीगाळी करीत असा त्यांचा विचित्र स्वभाव होता. कोणाची स्तुती केली तर त्या व्यक्तीचे पुण्य क्षीण होत असे.
पीठिकापूरवासियांनी त्या सिद्धास स्वयंभू दत्त कोठे आहेत असे विचारले, तेव्हा ते सिद्ध पुरुष म्हणाले की श्री दत्त सकल पुण्यक्षेत्रात स्नान करून सध्या एका नदीत आहेत. भक्तांनी खूप शोधायचा प्रयत्न केल्यावर एका नदीत स्वयंभू दत्ताची मूर्ती सापडली. एका शुभ मुहूर्तावर त्या मूर्तीची पुनः प्रतिष्ठा सर्व मंगलप्रद अशा सुमती महाराणी व ब्रह्मतेज असलेले श्री अप्पलराज शर्मा यांनी केली. त्या महोत्सवाचे अध्वर्यू श्री बापन्नार्य होते.
विद्यारण्यांचे प्राकट्य. मंदिरात मूर्तीची पुनःप्रतिष्ठा झालेल्या दिवशी श्री बापन्नार्यांनी त्या सिद्धपुरुषास आपल्या घरी भिक्षेस येण्याची विनंती केली. आजोबांच्या घरी त्या सिद्धास श्रीपादांचे दर्शन झाले. केवळ दोन वर्षाच्या त्या बालकास पाहिल्यावर त्या सिद्धाच्या मनात पुत्रवात्सल्य उत्पन्न झाले. श्रीपाद मातुल श्री व्यंकटप्पा यांच्या खांद्यावर बसून त्यांच्या शिखेशी चेष्टा करीत सिद्धांकडे दृष्टी करून हसले. ते हास्य पाहून सिद्धास समाधी लागली. समाधीतून विथ्यान झाल्यावर श्रीपाद म्हणाले, माधवा, तुझ्या इच्छेप्रमाणे हिंदू साम्राज्याची स्थापना माझे वय सोळा वर्षाचे झाले असता बुक्कराय करील. तू हरिहर बुक्कराय यांच्या पाठीशी सदैव असले पाहिजे. विद्यारण्य महर्षी या नावाने तुझी ख्याती होईल. तुझ्या सहोदर सायणाचार्यांच्या वंशात येणाऱ्या शताब्दात गोविंद दीक्षिताचा जन्म होणार आहे. तो गोविंद दीक्षित कोणी नसून तूच असशील. राजर्षी होऊन तंजावूर संस्थानात महामंत्रीचा पदभार सांभाळून कृतकृत्य होशील. असे ऐकल्यावर आनंदाने सिद्धाच्या डोळ्यातून अश्रुधारा वाहू लागल्या. त्याने श्रीपादांना आपल्याजवळ घेतले. इतक्यात श्रीपादांनी त्या सिद्धाच्या चरणांचे वंदन केले. सिद्धाने आश्चर्य व्यक्त करताच श्रीपाद म्हणाले, तू विद्यारण्य या नावाने शृंगेरी पीठाधिपती होशील. तुझ्या शिष्यपरंपरेत तिसरा शिष्य कृष्ण सरस्वती म्हणून तूच असशील. तुझ्या मनात माझ्याविषयी पुत्रभाव उत्पन्न झाल्याकारणाने माझ्या पुढील नृसिंह सरस्वती या नावाने होणाऱ्या अवतारात काशीक्षेत्री कृष्ण सरस्वती होऊन तू मला संन्यास दीक्षा देशील. तू संन्यास धर्माचा उद्धार करशील. यास काशी विश्वेश्वर व माता अन्नपूर्णा ह्यांची साक्ष असेल. वशिष्ठ शक्ती पराशर त्रयार्षय प्रवरान्वित पाराशर गोत्रोद्भव ऋग्वेदांतर्गत वाजपेययाजी माधवाचार्य हे विद्यारण्य महर्षी नावाने ख्यात होतील. भाबारे, उद्या तुला आणखी चरित्र सांगीन, असे म्हणून तिरुमलदासांनी त्या दिवशीचे निरूपण तेथेच थांबविले. श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार.